महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाच्या संचालकपदी हणमंत गवळी यांची निवड. भाजपचे तालुकाध्यक्ष संतोष बोबडे, काँग्रेसचे रामेश्वर तोडकरी, यशवंत लोंढे व मित्रपरिवारांनी केला जंगी सत्कार. महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघ पुणे सोलापूर विभागाच्या संचालकपदी तुळजापूर तालुक्यातील वडगाव काटी येथील प्रगतिशील द्राक्ष बागायतदार हणमंत भानुदास गवळी यांची निवड झाल्याबद्दल भाजपचे तालुकाध्यक्ष संतोष बोबडे, काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते सावरगावचे माजी उपसरपंच रामेश्वर तोडकरी, भाजपचे यशवंत अण्णा लोंढे, शहाजी लोंढे, तामलवाडीचे माजी सरपंच दत्तात्रय वडणे व मित्रपरिवारांच्या हस्ते गुरुवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी वडगाव काटी येथील त्यांच्या निवासस्थानी शाल, श्रीफळ व पुष्पहार घालून जंगी सत्कार करण्यात आला. बुधवार दिनांक चार रोजी सोलापूर येथे महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष शिवाजीराव पवार यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन प्रगतिशील द्राक्ष बागायतदार हणमंत गवळी यांना सन्मानित करण्यात आले. तुळजापूर तालुक्यातील वडगाव काटी येथील प्रगतिशील द्राक्ष बागायतदार हणमंत गवळी यांना वडिलोपार्जित पाच एकर शेतजमीन होती. त्यांनी दोन हजार एक साली आपल्या शेतात द्राक्ष बाग लावण्यास सुरुवात केली. त्यांनी स्वतःच्या कष्टावर पंच्याऐंशी एकर शेत जमीन खरेदी करून त्या क्षेत्रात सध्या सत्तर एकरात द्राक्ष बाग फुलवली आहे. या त्यांच्या यशामध्ये त्यांचे बंधू श्रीमंत भानुदास गवळी यांचाही सिंहाचा वाटा आहे. दरवर्षी त्यांच्या सत्तर एकरावरील संपूर्ण निर्यातक्षम द्राक्ष युरोप खंडात निर्यात होत आहे. दोन भावांच्या एकत्रित कुटुंब पद्धतीत त्यांनी आपल्या मुलांच्या शिक्षणाकडेही लक्ष दिले. त्यांचा एक मुलगा अर्जुन हणमंत गवळी बी एस सी ॲग्री, मुलगी वैभवी हणमंत गवळी बी ई कम्प्युटर, तर एक मुलगा समर्थ हणमंत गवळी व बंधू श्रीमंत गवळी यांची कन्या श्वेता गवळी ही प्रवरानगर अहमदनगर येथे वैद्यकीय क्षेत्रातील एम बी बी एसचे शिक्षण घेत आहे. वडगाव काटी येथील द्राक्ष बागायतदार श्री हणमंत गवळी हे स्वतःच्या शेतामधील सत्तर एकरावरील द्राक्ष पिकांवर विविध प्रयोग करून अल्प पाण्यामध्ये तसेच कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन कसे घेता येईल याचे सातत्याने ते प्रयत्न करीत असतात. हा भाग आवर्षण प्रवण क्षेत्र असल्याने पाण्याचे स्रोत वाढविण्यासाठी चार हेक्टरवर चार शेततळी केली असून पन्नास बोर व सात विहिरी पाडल्या आहेत. त्यांच्या एवढ्या कामाच्या व्यापातूनही वडगाव काटी सावरगाव भागातील इतरही शेतकऱ्यांना ते द्राक्ष पिकांबाबत वेळोवेळी मार्गदर्शन करीत असून अल्प जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांना कमी खर्चात जास्त उत्पादन कसे वाढवता येईल याचे मार्गदर्शन केल्यामुळे या भागातील बहुतांश शेतकऱ्यांची आर्थिक घडी बसविण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाकडून संघाच्या पुणे, नाशिक, सोलापूर व सांगली विभागापैकी सोलापूर विभागाच्या संचालकपदी निवड करण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीचे सर्वत्र कौतुक होत आहे. या सत्कार समारंभास भाजपचे तालुकाध्यक्ष संतोष बोबडे, सावरगावचे माजी सरपंच रामेश्वर तोडकरी, भाजपचे यशवंत अण्णा लोंढे, शहाजी लोंढे, तामलवाडीचे माजी सरपंच दत्तात्रय वडणे, माजी सरपंच शंकर शिंदे, माजी तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष हरिश्चंद्र कदम, अविनाश शिंदे, यशवंत कुलकर्णी, संजय लिंगफोडे, पंढरी डोके, धर्मराज शिंदे, परमेश्वर तानवडे, रमेश लिंगफोडे, श्रीमंत गवळी, गोविंद गवळी, नानासाहेब कदम यांच्यासह परिसरातील द्राक्ष बागायतदार व त्यांचे सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharashiv News reporter Umaji Gaikwad, Kati, Tuljapur, Dharashiv.